गोरक्षकांवर हल्ला, वाघोदा येथे रस्ता रोको. अवैध गोवंश वाहतूक थांबवण्यासाठी प्रशासनाला दिली महिन्याची मुदत. निंभोरा येथून वाघोदा मार्गे चिनावलकडे होणाऱ्या अवैध गोवंश वाहतुकीला विरोध केल्याने गोरक्षकांनाच मारहाण केल्याची खळबळजनक घटना वाघोदा येथे घडली आहे. आज दुपारी झालेल्या या घटनेचे वृत्त कळताच शेकडो हिंदू बांधव बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गावर वाघोदा येथे रस्त्यावर उतरले आणि सुमारे दोन तास रास्ता रोको आंदोलन झाले. महामंडलेश्वर जनार्दन हरिजी महाराज, श्री पवनदास महाराज आणि श्री धनराज महाराज यांनीही यावेळी आंदोलकांना संबोधित केले. गोवंशाची अवैध वाहतूक थांबवण्यासाठी प्रशासनाला एक महिन्याची वेळ देण्यात आली आहे. तरीही अवंश अवैध गोवंश वाहतूक थांबली नाही तर पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा इशारा जनार्दन हरिजी महाराज यांनी दिला आहे. पाहूया याबाबतचा अधिक सविस्तर वृत्तांत आपलं रावेर मीडियावर.
दोन मिनिटं थांबा. शांत राहा, शांत राहा.
या ठिकाणी उपस्थित सर्व तरुण वर्ग, तुमच्या भावना आणि जो काही प्रसंग या ठिकाणी घडलाय त्या बाबतीत ज्या तुमच्या तीव्र भावना आहे त्याचं मी समर्थन करतो आणि त्या तुमच्या तीव्र भावनेच्या समर्थनासाठी मी इथे उपस्थित आहे. जी काही घटना घडली, गौमाता हा फक्त महाराष्ट्रासाठी नाही, हा संपूर्ण देशासाठी श्रद्धेचा विषय आहे. महाराष्ट्र शासनाने विशेष करून राज्यमातेचा दर्जा गौमातेला दिलेला असताना याच राज्यमाता माता दर्जा दिलेल्या महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने प्रत्येक दिवशी गायीची कत्तल होते आहे, वाहतूक होते आहे, गायींची पशुधनाची अवैध वाहतूक होते आहे आणि कितीतरी ठिकाणी आपले कार्यकर्ते हे सगळं उघडकीस आणतायत. राज्यमातेचा दर्जा देऊन फक्त सरकारने श्रेय घेण्यापेक्षा सरकारने दर्जा दिलाय आणि स्वीकारलाय तर गोहत्या बंदीसाठी कठोर पावलं राज्य शासनाने उचलली पाहिजे. या परिसरातील अधिकारी इथे उपस्थित आहे, मी त्यांना निवेदन केलंय. या आधी पण मी सांगितलं आहे की आमच्या परिसरामध्ये गौमातेचा विषय सोडला तर कोणतेही विवाद नाहीत. जर ह्या विषयाला संपूर्णपणे आपण बंदोबस्त केला तर भविष्यात परत परत प्रत्येक महिन्यात वेगळ्या एरियामध्ये हे विषय होणार नाहीत. म्हणून आपल्या परिसरात जे कत्तलखाने आहेत, जी अवैध वाहतूक होते आहे, याच्यासाठी कारणीभूत सभापती असतील, पशु अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, जे जे याच्यामध्ये आहेत, ज्यांच्या सहकार्याने थोड्याशा स्वार्थापोटी हे सगळं प्रकरण होतंय, एक महिन्याच्या आत मी आता साहेबांशी बोललोय की एक महिन्याच्या आत, एक महिन्याचा वेळ आपण प्रशासनाला देतो आहे. एक महिन्याच्या आत संपूर्ण आपल्या परिसरातील कत्तलखान्यांवर धाडी पडल्या पाहिजे, यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. एक महिन्याच्या आत, एक महिना वेळ यासाठी आपण प्रशासनाला देतोय की नंतर प्रशासन आम्हाला वेळ द्या असं म्हणू शकणार नाही. नंतर वेळ राहील तो तुमचा आणि माझा, प्रशासनाचा पण नाही. एक एक महिन्याच्या एक महिन्याच्या नंतर जर आपल्याला समाधानकारक कार्यवाही झालेली दिसली नाही तर जनार्दन महाराज रस्त्यावर उचलून तुम उतरून तुमच्या सोबत आंदोलन करणार. आंदोलनाची सुरुवात मी करणार आणि जोपर्यंत मग आपण याला आंदोलनाचं स्वरूप गोरक्षेला देत नाही भविष्यात मला वाटत नाही की हा विषय मार्गी लागेल. पण एक महिन्याचा वेळ आपण प्रशासनाला देतोय, आपण तो दिला पाहिजे. एक महिन्यानंतर मी स्वतः तुमच्या सोबत तुम्ही म्हणाल तेथे आंदोलन करायला आमरण उपोषणापासून माझी तयारी आहे गौमातेसाठी.
गो माता की.
त्यासाठी परत आपण सगळ्यांनी एक महिन्यानंतर जर कार्यवाही झाली नाही तर आपण परत फक्त आपणच नाही, आपल्या जिल्ह्यातील संपूर्ण गोभक्त जे आहेत, जे सकल हिंदू समाज आहे त्याला सोबत घेऊन आपण हे आंदोलन परत एक महिन्यानंतर आपण सुरू करणार. त्याचं नेतृत्व मी स्वतः करेल. आज आम्ही तिथे पोलीस स्टेशनला जातो आहे आणि जे या ठिकाणी घडलंय, जे हिंमत वाढली आहे ते प्रशासनाच्या लक्षात आपण आणून देतोय. आणि ज्या पद्धतीने पोलीस पाटलापासून मारहाण करायचा प्रयत्न होतो, मी आता पण विनंती केली होती की ते पंधरा मिनिट मागताय तर साहेबांना म्हटलं तुम्ही पोलीस स्टेशनला जा दहा मिनिट. तयारी आपली पण आहे, परंतु आपले ते संस्कार नाहीत. एक तर चुकीची कामं करायची ज्याच्यावर बंदी आहे, जे अधर्माचं काम आहे ते अधर्माचं काम करून वरून आपण वरचढ होऊन आपण दगडफेक करणे आणि मारहाण करणे हे चुकीची प्रथा आहे. आणि यावर आपण, मी साहेबांशी आता बोलतो, मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, यावर त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे. त्यांना संध्याकाळपर्यंत सर्वांना अटक झाली पाहिजे. ज्याने पोलीस पाटलाला.